अशक्यही शक्य करतील स्वामी या एका वाक्याने मनाला कितीतरी धीर येतो. भक्तांचे मनोबल वाढवण्यासाठी स्वामींचे हे एक वाक्यच पुरेसे असते. स्वामीसेवा करणाऱ्या प्रत्येकाला तारक मंत्राचे आणि स्वामीनाम जपाचे महत्त्व माहीत असते. स्वामीसेवा ही अत्यंत साधी सोपी आहे. स्वामींनी कधी अवडंबर केला नाही आणि स्वामींना भक्तांनी केलेला दिखाऊपणा देखील आवडत नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारची स्वामीसेवा करताना ती शुद्ध मनाने व पवित्र भावाने करावी. स्वामी नक्की कृपा करतात. काही नवीन स्वामी भक्तांना नामजप कसा करावा व त्याचे महत्त्व काय आहे याची माहिती नसते. आज आपण स्वामी नाम जप कसा व केव्हा करावा, त्याचे फायदे काय आहेत या सर्वांची माहिती घेऊयात. स्वामी नाम जप महत्त्व. देवाच्या नामजपात खूप मोठी ताकद असते असे अनेक साधू संतांनी सांगितले आहे. नामजप हा तुम्ही कोणत्याही देवाचा केला तरी तुम्ही जीवनातील प्रत्येक अडचणीतून सुखरूप मार्ग काढण्यात यशस्वी होऊ शकता. देवाच्या नामात एक वेगळीच ऊर्जा आणि शक्ती असते. आपल्याला प्रत्येक स्थितीत धैर्य देण्याचे आणि योग्य मार्गावर चालण्याचे मार्गदर्शन हे नामजपानेच होते. त्यामुळे स्वामींच्या जपाचा देखील हाच फायदा आहे की यामुळे तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर तर येताच, मात्र चुकीच्या मार्गावर कधीच चालत नाही. ही ताकद स्वामींच्या नामजपाची आहे. स्वामीनाम जप फायदे. स्वामींच्या नामजपाच्या माळा जेव्हा तुम्ही करू लागता तेव्हा आपसुक आपसुकच तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालू लागता. आजूबाजूला सकारात्मक वातावरण तयार होते. मनातील निगेटिव्ह विचार संपतात. पॉझिटिव्ह ऊर्जा संचारते. यशाचे नवे मार्ग खुलू लागतात. तुमचे प्रारब्धाचे कर्म यामुळे नाहीसे होतात. पापांचा नाश होऊ लागतो. यामुळे आयुष्यातील अडचणी देखील हळूहळू कमी होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामी कृपा मिळते. स्वामीनाम जप कसा करावा? स्वामींचे नाव घेण्यासाठी फार काही नियम नाहीत. तुम्ही अगदी मनापासून भक्तिभावाने कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केले तरी ते स्वामींपर्यंत पोहोचते. मात्र नियमित स्वामीसेवा करण्यासाठी सकाळी जमल्यास पहाटे लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या देवघरात स्वामींना नमस्कार करून फोटोची किंवा मूर्तीची पूजा करावी. धूप दीप लावून स्वामींना नैवेद्य दाखवावा व त्यानंतर जपमाळ घेऊन त्यावर तुम्ही नियमित किमान एक ते अकरा माळा दररोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा. स्वामीनाम जप केव्हा करावा? स्वामींचा नामजप तुम्ही मनामध्ये कधीही कोणत्याही वेळी करू शकता. मात्र नियमित स्वामी सेवा करण्यासाठी देवघरात जप करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जप करू शकता. पहाटे जमत नसल्यास सकाळी किमान लवकर उठून जप करावा. जप हा दुपारी बारा नंतर पाच वाजेपर्यंत करू नये असे सांगितले जाते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी जप करू शकता. हे नियम नित्य स्वामी सेवेसाठी आहेत. मनामध्ये नामस्मरण करण्यासाठी कोणतीही वेळ नाही. चोवीस तास तुम्ही तुमच्या मनात स्वामींचे नाव घेऊ शकता.